योजना अंमलबजावणीतून प्रगती साधणारा ध्येयवेडा नेता डॉक्टर विजयकुमार गावित. राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नव्हे, तर ते एक समर्पण असतं. समाजाच्या उन्नतीसाठी, प्रत्येक गरिबाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी आणि गावागावात विकासाची पालवी फुलवण्यासाठी घेतलेली निष्ठेची शपथ. हीच शपथ जणू आपल्या रक्तात रुजवलेली आहे नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या डॉक्टर विजयकुमार गावित या असामान्य नेतृत्वाने. या मातीतून उगम पावलेला, सामान्यांमध्ये राहून असामान्य कार्य करणारा, जिल्ह्याच्या विकासासाठी अखंड झटणारा हा नेता सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातल्या योगदानाने एक इतिहास घडवतो आहे. जिल्ह्याच्या विकासाचा रथ त्यांनी केवळ ओढला नाही, तर तो प्रगतीच्या महामार्गावर विश्वासाने आणि वेगाने धाववला. राज्य सरकारची योजना कितीही व्यापक आणि कल्याणकारी असो, ती प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आणि तिची अंमलबजावणी करण्याचं जे महत्वाचं काम असतं, ते काम माजी मंत्री आमदार डॉक्टर गावित यांनी इतक्या प्रभावीपणे केलं की गावागावातील वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते यामध्ये आमूलाग्र बदल घडून आला. 30 वर्षांपूर्वी नंदुरबार जिल्ह्यात एकाधिकारशाहीचे, दडपशाहीचे राजकारण होते, परंतु शासकीय योजना आणि निर्णयांची काटेकोर अंमलबजावणी करीत संपूर्ण जिल्ह्याला प्रगती पथावर आणले ते एकमेव माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी. खावटी कर्ज असेल, पोषण आहार असेल, घरकुल गॅस, शेगडी, पेट्या, भांडे, गाय, बकरी, शेती पंप यापासून तर शेती प्रक्रिया उद्योग, गृह उद्योग, बचत गट माध्यमातील महिला सक्षमीकरणाचे लाभ वगैरे सर्व काही तळागाळापर्यंत त्यांनी पोहोचवलं. सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात एवढं मोठं योगदान देणारा दुसरा कोणताही नेता नंदुरबार जिल्ह्यात अद्याप घडलेला नाही. यात त्यांच्या परिवाराचे सुद्धा ते योगदान आहे. कन्या डॉक्टर हिनाताई गावित यांनी खासदार म्हणून तर डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून बजावलेली कामगिरी जिल्ह्याचा विकास चौफेर करणारी ठरली. संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्यामुळे रेल्वेचे दुहेरीकरण, विविध नवीन रेल्वे गाड्या सुरू होणे, दुर्गम भागापर्यंत रस्त्यांचे जाळे निर्माण होणे, बचत गटांच्या माध्यमातून रोजगार देणारे गृह उद्योग सुरू करणे, केंद्रीय अर्थ सहाय्य लागून महिला व युवकांना रोजगार मिळून ग्राम विकासाला चालना मिळणे या स्वरूपातील मोठे विकास कार्य पुढे सरकले. तर डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यामुळे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शालेय इमारत बांधकामाचा, शालेय डिजिटलायझेशनचा, शाळा मुख्याध्यापकांच्या कायम नियुक्तीचा, सायकल आणि तत्सम शैक्षणिक साहित्य मुलींना मिळवून देण्याचा मार्ग प्रशस्त बनला आणि आणखी निराळे विकास कार्य घडू शकले. प्रत्यक्ष योजनांची काही दाखले देता येतील, जसे की डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मंत्रिपदाच्या काळात तसेच डॉक्टर हिनाताई गावित यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात नंदुरबार जिल्ह्यात कोणीही बेघर राहू नये याची विशेष दक्षता घेतली. फक्त आदिवासी नव्हे तर ओबीसी, दलित आणि सर्वसाधारण वर्गातील बेघर लोकांनाही घरकुल मिळवून दिले.
2016 ते 2025 या कालावधीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात 2,57,876 घरकुल मान्यता देण्यात आल्या. तांत्रिक कारणास्तव बेघर अर्जधारकांना घरे मिळू शकली नव्हती. त्यांचा प्रश्न लोकसभेत मांडून डॉक्टर हिनाताई गावित यांनी ड यादीच्या माध्यमातून सुमारे 1,33,081 घरकुल मंजूर करून दिले. तसेच मंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील सुमारे 2,61,997 महिला भगिनींना आणि नंदुरबार विधानसभा मतदार संघातील 84,000 लाडक्या बहिणींना लाभ दिला. आदिवासी विकास खात्याच्या माध्यमातून आजपर्यंत गाय, बकरी वाटप, कुक्कुटपालन व दुग्ध उत्पादन, शेतीपूरक साधन साहित्य वाटप सारख्या योजनांचा लाभ देऊन तसेच घरगुती लघु उद्योगांना चालना देऊन जवळपास 12,000 शेतकरी कुटुंबांना आर्थिक प्रगतीचा मार्ग दिला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजुरी मिळवून इमारत उभारण्याचा प्रारंभ केला. प्रशस्त जिल्हा रुग्णालय व्हावे म्हणून आधुनिक यंत्र सामुग्री उपलब्ध केली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या वाढ करत उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली. शेती व सिंचन विकासाची जर गोष्ट केली तर प्रकाशा, सारंगखेडा, बीजसह कोरडी, सुसरी, दरा व अन्य प्रकल्पांना निधी देऊन शेतीपूरक विकास घडवला. तापी बुराई प्रकल्पासाठी जवळपास 800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. 5,517.34 कोटी रुपये खर्चीच्या नर्मदा तापी बदन्या योजनेला दौल गती गुजरातच्या उकाई धरणातील 5 TMC पाणी नंदुरबार तालुक्यांना सिंचन योजनेद्वारे आणण्याला मान्यता मिळवली. पीक विमा योजनेतून 60,000 शेतकऱ्यांना 76 कोटी रुपयांची भरपाई देखील दिली. एकंदरीत लाभ वगैरे सर्व काही तळागाळापर्यंत त्यांनी पोहोचवलं. सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात एवढं मोठं योगदान देणारा दुसरा कोणताही नेता नंदुरबार जिल्ह्यात अद्याप घडलेला नाही. असे अतुलनीय कार्य रचणाऱ्या या नेत्याला सलाम आहे आणि वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.